दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
माझं नाव गुंजाळ बाळासाहेब सुभाष, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपल्याकडे तायवडे सर आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारची माहिती ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. खरं तर संत्रा म्हणलं तर आपल्याला नाव येतं नागपूरचं, पण नागपूर सोडताही इतर भागामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात संत्र्याची लागवड होताना दिसून येत आहे. आणि त्यातला अपवाद वगळता आपला अहिल्यानगर जिल्हा हा सुद्धा आज संत्र्यामध्ये खूप चांगलं काम करतोय आणि खूप चांगले शेतकरी उभा करतोय. परंतु चांगलं काम करत असताना आपल्याला चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन फार गरजेचं असतं आणि ते जर मार्गदर्शन भेटलं तर निश्चितपणे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने संत्रा शेती करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आर्थिक प्रगती करू शकतो. परंतु हे करत असताना आपल्याला चांगल्या मार्गदर्शनाची गरज भासते आणि ते काम आपल्याला हे तायवाडे सर करून करताना दिसत आहेत. कारण की मी त्यांचे अनेक व्हिडिओ पाहिले, अनेक गोष्टी पाहिल्या, त्यांचा संत्रा शेतीविषयीचा दांडगा अनुभव पाहिला आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं का निश्चितपणे शेतकऱ्यांमध्ये ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या जर त्यांना समजल्या आणि ते जर रोग त्यांच्या नजरेतून गेले आणि त्याच्यावरती योग्य उपाययोजना भेटल्या तर निश्चितपणे आपला संत्रा बाग आहे तो अतिशय चांगल्या जोमाने आणि चांगल्या पद्धतीने बाजारपेठेमध्ये येऊ शकतो. आणि म्हणूनच मी आज नागपूर आणि अहिल्यानगर ह्या दोन गोष्टींची सांगड घालण्याचा प्रयत्न केला आणि तायवाडे सरांना विनंती केली की माझ्या बागेपर्यंत या आणि माझ्या बागेची सद्यस्थिती काय आहे आणि तुमच्या बागेतील बागेतील सद्यस्थिती काय आहे ही मला सांगा. आणि त्याच संबंधीचं मार्गदर्शन आज आपल्याला तायवाडे सर करणार आहेत. सर, आज आपण बागेमध्ये आलात, बऱ्याच ठिकाणी हिंडत असतात ना, नागपूर असेल, अमरावती असेल, अहिल्यानगरचा बऱ्याच भागामध्ये आपण फिरतात, परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला काय फरक जाणवतोय आता बागेमध्ये नेमकी?
सर बघा, माझा पूर्ण प्रवास एम पी महाराष्ट्र हा तर आहेच.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्रामधलं जर गाव पकडलं तर जसं हिंगोली आहे, वाशिम आहे, किंवा तिकडे आमचं नगर आहे, बीड आहे, जालना आहे, मी हा सगळा प्रवास करतो.
हा, हम्म, बरोबर.
काही भागात मी राजस्थानचा पण माझा चालू आहे. पण या प्रतीचे क्वालिटीचे फळ मी आता एवढं फिरतोय ना, या प्रतीची नर्सरी म्हणजे या क्वालिटीचं रोप आतापर्यंत मला या एरियामध्ये नाही या क्वालिटीचं मिळालं.
बरोबर, हा, बरोबर आहे.
क्वालिटी आहे वेगळी आहे, काहीतरी वेगळी आहे, पण या क्वालिटीचे फळ आज जर विचार करतोय ना, तर बघा सर, आता फळापर्यंत आपण येतोय.
हा,
आज एक फळ तोडतोय, तुमचं नुकसान करतोय.
बरोबर बरोबर.
आता बघा, हे आज मृगाची साईज आहे आणि ह्या मृगाचा क्वालिटी आहे. बघा, हा आजच हा पूर्ण आमचा एक बेल्ट आहे सर, सालबर्डे म्हणून बेल्ट आहे, मोठा नावाजलेला बेल्ट आहे.
बर,
त्या बेल्टमध्ये कधीतरी बनायचे संत्रे, म्हणजे पूर्वी काळी बनायचे, पण आज ह्या क्वालिटीची म्हणजे झाडं पण राहिलेलं नाही आणि या क्वालिटीचे फळं पण राहिले नाही.
बरोबर आहे. पूर्वी काळी.
ते क्वालिटी मला एक आठ दहा वर्षानंतर तुमच्या इथं पाहायला मिळाली. म्हणजे जेव्हा जेव्हापासून माझा प्रवास आहे, अकरा वर्षापासून प्रवास चालला संत्र्यामध्ये, म्हणजे त्या प्रवासामध्ये पहिल्यांदा या क्वालिटीचे फळं पाहिले मी.
बरोबर आहे, बरोबर
म्हणजे आणि बघा, आज तारीख आहे जवळपास तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि संत्र्याची साईज आहे मृगबहाराची जवळपास पूर्ण जवळपास विचार केला तर सत्तर पासष्ट सेंटीमीटर जवळपास आहे.
बरोबर आहे. तीस तारीख पंचवीस. हम्म,
तर सत्तर पासष्ट सेंटीमीटरचा फळ आजच रेडी, कच्च आहे बघा.
कच्चं आहे ते पण अजून अजून त्याच्यामध्ये
आणि आणि आपल्याकडे आता दोन महिने आहे सर, मी सांगतोय तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये तुमचा बाग पूर्ण खाली होणार, माझा अंदाज बोलतोय.
बरं. बरोबर.
आणि या बागेला काय रेट मिळणार तुम्हाला सध्याची परिस्थिती माहितच आहे, पण या क्वालिटीचे फळ आमच्या एरियामध्ये येत नाही आणि हे पनीरी पण आमच्याकडे नाही, म्हणजे या क्वालिटीचे डोळे लावलेले पनीरी नाही आहे आमच्याकडे.
नाही. बरोबर आहे.
रूट स्टॉक सगळेच आहेत, अलिमो आहे, जंबेरी आहे, गलगल आहे किंवा रंगपूर आहे, आणखीन काही डेव्हलप झालेलं आहे.
बरोबर आहे. रंगपूर आहे,
जसं काही भागात आमचा टेंजरियन पण लागलाय, पण टेंजरियन मध्ये पण थोडा अपवाद आहे.
अपवाद आहेत.
काही चार शेतकरी म्हणतात माझा टेंजरियन चांगला आहे, चार शेतकरी म्हणतात माझा टेंजरियन बुडाला आहे, चार शेतकरी म्हणतात काही ठीकठाक आहे.
राईट.
मार्केट कसं अजून पूर्णपणे क्लिअर झालेलं नाहीये, पण या मालाला आणि या क्वालिटीच्या मालाला आपल्या ना म्हणजे जे व्हेरायटी म्हणजे जे तुम्ही डोळे लावलेले आहे हे क्वालिटीच्या फळाला ना नक्कीच बाकी फळांपेक्षा चांगला भाव मिळणारच.
आता तुम्ही पूर्ण बागेत चक्कर मारली, प्रत्येक झाडापाशी गेलात, झाडावरची एकदम तुमच्या नागपूरच्या भागातील म्हणजे अमरावती नागपूर असेल किंवा तुम्ही इतर राज्यामध्ये पण फिरतात, परंतु त्या बागेमध्ये आणि ह्या अहिल्यानगर भागातल्या बागेमध्ये झाडामध्ये तुम्हाला काय डिफरन्स जाणवतो?
बरोबर
त्याची ठेवण कशी, म्हणजे खूप जास्त उंच आहेत का, बुटके आहेत का, मालमध्ये लागतोय का बाहेर साईड लागतोय, यातला तुम्हाला काय डिफरन्स जाणवतोय?
सर, एक सांगू का, उगम आमचा नागपूरमधून मोर्शीमधून झालेला आहे आणि एवढा उगम होऊनही आम्ही असं वाटतंय की आता पण निरक्ष म्हणजे साक्षरच नाहीये.
बरोबर आहे. हा,
तुम्ही जे साक्षर झाले ना, तुम्हाला माहिती नसून तुम्ही साक्षर झालेले, म्हणजे तुम्ही ठीक आहे, तुम्ही टेक्निकल याच्यामध्ये काम करता, पण इथला शेतकरी तेवढ्या टेक्निकल मध्ये काम करत नाही, पण तो साक्षर झाला, त्याला माहिती आहे की तीन वर्षानंतरच बाग घ्यायची.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तुमची लागवड झाली चौदा बाय चौदा, बारा बाय बारा किंवा आता आपलं दहा बाय वीस लागवड झाली, ठीक आहे, आपण ऍज पर टेक्निकल केलंय.
हम्म. हा, बरोबर आहे.
पण त्या शेतकऱ्यांनी काय केलंय, तीन वर्षामध्येच फळं घेतले. जसं ते जवळपास तीन वर्षाचं झाड आहे है ना, आणि याच्यामध्ये फळाची क्वालिटी बघा कशी आहे, आणि या तीन वर्षामध्ये आज याला जवळपास पन्नास किलो फळं लागले झाडाला.
बरोबर आहे. हा, सहज सहज.
आता पन्नास किलो मध्ये आज तीन वर्षात झाड, आजचे भाव जर विचार केला तर हे येणारं जे फळ आहे हे पंचावन्न साठ रुपये किलोचं फळ आहे आज, बरोबर.
हम्म. राईट, बरोबर आहे.
आज पाच सहा पंच तीन, तीन हजार रुपयाचं झाड आज तीन वर्ष तीन वर्षात झाड तीन हजारात झालंय. याला खर्च करून करून शंभर सव्वाशे दीडशे रुपये खर्च होईल, दोनशे रुपये खर्च होईल, याच्यापेक्षा जास्त खर्च होणार नाहीये.
बरोबर आहे. दोनशे रुपये धरा, शंभर टक्के बरोबर आहे.
कारण दोनशे रुपये झाडाला तीन हजार देणार झाड आजपर्यंत मला नाही या पृथ्वी सोळा दिवस माहिती असं भेटणार म्हणून.
बरोबर आहे.
आणि या क्वालिटीचे फळं बनणारे बाग म्हणजे याच बेल्टमध्ये म्हणजे जे नगर पट्ट्यामध्येच पाहायला भेटतात, बाकी एरियात नाही पाहायला मिळत.
नगरपट्टा.
तिसऱ्या वर्षी बाग या क्वालिटीची आणि एक्सलंट रित्या फळं, म्हणजे मला आज याचे किती याच्यावरती काय बोलू आणि कसं बोलू याचे कळत नाहीये, एवढे क्वालिटी याच्यामध्ये मेंटेन केलेली आहे.
आता मला ते आणखी असं विचारायचे की बऱ्याचदा काय होतं, आता बरेच फळबाग आहे आमच्याकडे, संत्रा आहेत, मोसंबी आहेत, ड्रॅगन फ्रूट आहे, पेरू आहे, डाळिंब आहे, आंब्याची पण बाग आहे आपल्याकडे.
बरोबर बरोबर बरोबर
परंतु सगळ्यात सोपी बाग मला आता संत्र्याची वाटते. परंतु अलीकडच्या काळात झालंय काय की वेगवेगळ्या रोगांचा थैमान वेगवेगळ्या पिकावर होते, परंतु संत्र्यामध्ये तुम्हाला विशेष होते म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात कशाचा कोणत्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होत असतो बरं याच्या तुमच्या माहितीनुसार?
बरोबर. बघा संत्र्यामध्ये कसं सांगतो ना, बाकी तुम्ही भाजीपाला पीक तुमच्याकडे बऱ्यापैकी घेतं, जसं डाळिंब घेतं, द्राक्ष घेतं, ड्रॅगन फ्रूट घेतं.
द्राक्ष, डाळिंब, संत्रा हा जो प्रकार आहे हा एक थोडाफार आपण एकत्र करू की बाबा हे जवळपास सारखा सारखा येतो, आंब्या बार मृग बार बरोबर सारखा सारखा जवळपास.
बरोबर. बरोबर आहे.
पण आज विचार करतो संत्रामध्ये बघा ना, थोडा वेळ द्यायचा आहे, जास्त वेळ द्यायचा नाही, थोडाच वेळ द्यायचा आहे.
बरोबर आहे.
बघा सुरुवातीला काय येणार आहे, जर फुलकिडा थ्रिप्स येणार, म्हणजे थ्रिप्सचं तुम्हाला काय काम करायचं आहे फुलामध्ये असताना, मग तो एकदा त्याला एक सट्टा दिला का नंतर तो काम करत नाही, मग तुम्ही त्याला किती रुपये औषध केली तरी मेन आहे थ्रिप्स.
फुलामध्ये असतानाच. हां,
सेकंड येतो टेम्परेचर वाढलं माइट्स येतो, म्हणजे आपल्याला माहिती आहे का कोडी येणार आहे, टेम्परेचर वाढलाय, तुम्ही कोडी पाहायचं काम नाही तुम्हाला, त्याच्या आधीच तुम्हाला फवारणी करायला म्हणजे प्रिव्हेंटिव्ह करणं गरजेचं आहे.
थ्रिप्स, माइट्स रेडी राहणं गरजेचं आहे. खूप महत्त्वाचा विषय म्हणजे मला पण हे शेतकऱ्यांना सांगायचं आहे, आमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी संत्रा शेतकरी करतात, परंतु त्याच्यावरती जे रोग तुम्ही माइटचा विषय काढला म्हणून मी सांगतो, बऱ्याचदा काय होतं ज्यावेळेस पूर्ण माइट्स येऊन जातो आणि झाडा फळावरती पूर्ण लालसर पट्टा येऊन जातो आणि त्यावेळेस शेतकऱ्याला सुद्धा माईट झाला मग त्यावेळेस तो फवारा मारतो.
हा हा बरोबर,
पण त्याच्या अगोदर जर आपण ते प्लॅनिंग केलं, त्याचं तुम्हाला अगोदर माहिती फुलामध्ये थ्रिप्स येतो, नंतरच्या काळात माइट्स अटॅक करतो, ह्याच गोष्टी जर शेतकऱ्यांना लवकर समजल्या तर ते जे काय पुढं संभाव्य धोके आहेत ते आपले थांबू शकतात आणि त्यातून आपल्याला पुढे जाऊ शकतो.
फवारणी करतो ते काय बरोबर. हा
आता माइट्स व्यतिरिक्त बी आणखी काय घातक रोग याच्यामध्ये असतात?
सर सुरुवातीला काय असतं, जेव्हा नवीन पानं नवीन फुलं येतात, तसं मावा आहे, पांढरी माशी आहे, काळी माशी आहे, काही भागात तुमच्या एरियामध्ये बघा कोळशीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म हा बरोबर
पण ते कोळशी म्हणजे काय ते लक्षात येणार नाही. म्हणजे बाकी शेतकऱ्यांचे मला फोन आले, कॉल आले किंवा फोटोग्राफ आले, त्यांना वाटलं कोळशी कुठेतरी बुरशी आहे, आणि ते कोळशी जे समजून घ्यायचं अजून समजून घेण्याची क्षमता तयार झालेली नाहीये.
बरोबर हा तयार झालेलं नाही.
काय सांगतो तुम्हाला, कोळशी कशी येतो, पांढऱ्या माशीची कोळशी काय आहे, पांढरी माशी पूर्ण वर्क करतं झाडावरती, त्याच्यानंतर एक पानावरती एक चिकट द्रव सोडतं, त्याच्यावरती एक नवीन म्हणजे बुरशी तयार होते, काळपट किंवा धूर वगैरे चढतो, ते पूर्ण काळं पडतो, त्याच्यानंतर कोळशी तयार होतं.
बरोबर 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 आहे.
हे झाली पांढऱ्या माशीची कोळशी.
बर
आता काळ्या माशीची कोळशी कशी असतात, पानाच्या बॅक साईडला काळे काळे टिपके पडतात, जे अंडीसारखे पूर्ण, ते भरपूर प्रमाणात ते काळ्या माशीची कोळशी आहे.
बरोबर आहे. हम्म हम्म
ही आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आपण त्याच्यावर कव्हर करू शकतो. आल्यानंतर कव्हर करायला कमीत कमी सहा महिने वेळ लागतो, आणि सर तोपर्यंत तुमचा बाग हा म्हणजे पूर्ण काळा झालेला असतो किंवा तुम्हाला जे अपेक्षित उत्पन्नाचे किंवा जे रेट मिळाला पाहिजे ते मिळत नाही.
राईट, एकदम बरोबर. हातातून गेलं असतं बऱ्यापैकी.
तर शेतकरी मित्रांनो, प्रिव्हेंटिव्ह जे काय करायचं तुम्हाला औषधाचा खर्च करूनच राहिले, खतं टाकूनच राहिलेले, पण वेळेच्या आत करा, जेव्हा त्याला गरज आहे तेव्हा द्या, नाहीतर मग आज त्याला गरज आहे खतांची, तुम्ही करताय फवारणी, तर मग त्याच्यात जमणार नाही.
बरोबर, त्याचा उपयोग नाही.
आणि सगळ्यात महत्वाचा विषय, शेतकरी सगळ्यात मोठे चुकतात काय माहिती आहे का, आता बघा सरांकडे पूर्ण लोड भरलेला आहे, जवळपास सव्वाशे टन माल आहे, जवळपास अठराशे झाड आहे. झाडाचं वय किती आहे सर?
पाच सहाव्या वर्ष चालू आहे.
सहावं वर्ष चालू आहे. काही खांडण्यात तुम्हाला दाखवलं तीन वर्षाचं झाड, ते छोटं होतं, आणि पूर्ण टोटल बाग पाच वर्षाचा बाग आहे. तर जवळपास सव्वाशे टन माल आहे. माझा सव्वाशे टन प्लस निघेल, पण मी अंदाज सांगतो सव्वाशे टन माल आहे. आजचा भावाच्या हिशोबानं विचार करू शकतो, पण सव्वाशे टनाला विचार करावा लागेल तुम्हाला की ते अन्नद्रव्य किती प्रमाणात त्यांना घेतलं असेल, हे तुम्हाला कॅल्क्युलेशन लावणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे हा माल तुटल्यानंतर हा थोडा नर्वस होणार का, त्याच्या पली त्याच्या आधीच तुम्हाला याला कॅल्शियम भरायचं आहे, एनपीके भरायचं आहे, न्यूट्रिशन भरायचं, जेणेकरून हा तुटून जरी गेला तर झाडाला फ्रेश राहिला पाहिजे.
तुटून जरी गेलं तरी पुन्हा रिफ्रेश झाला पाहिजे.
हे एक सगळ्यात मोठी अडचण आहे. शेतकरी काय करतो, पूर्ण बाग लोड असतो तेव्हा लोड घेत नाही आणि मग तो खाली झाल्यानंतर त्याला काय देऊ, मग तो नंतर ट्रेसमध्ये जाणार, पानगळ जास्त होणार, सल जास्त येणार, काडी जास्त वाढणार, या अडचणी येतात.
बरोबर आहे. ते मग ट्रेसमध्ये जातात पूर्णपणे झाल्या.
तर
आता तुम्ही सलचा विषय काढला, सल पडण्याला नेमके कारण काय असतं बरं?
न्यूट्रिशन बॅलन्स इनबॅलन्सिंग करतो तुम्ही आपण. हा, झाडामध्ये काडी पडणार.
इनबॅलन्सिंग होतं, त्याच्यामुळंच का झाडामध्ये काडी पडणं किंवा सल पडणं प्रकार वाढतं.
कारण सांगतो तुम्हाला, तुमचं पोट व्यवस्थित राहिलं ना, शरीर सगळं व्यवस्थित राहतं.
हां, बरोबर एकदम
तुमचं पोट राहिलं नाही ना व्यवस्थित, तुमचं माइंडच काम नाही करणार.
राईट, बरोबर.
सेम तसंच आहे, झाडाचा पोट एरिया जो आहे ना, म्हणजे मुळांचा एरिया आहे, तो कक्षा तुम्हाला निरोगी ठेवावा लागेल.
हम्म
त्याच्यानंतर त्याला खतपाणी, म्हणजे आपण जेवण करतो तसं त्याला खतपाणी द्यावं लागेल, तो झाड पूर्ण तुमचा रिकवर राहणार.
राईट
फक्त खतं देण्याची वेळ समजून घ्यायला पाहिजे. जसं एनपीके तुम्हाला यूज करायचं आहे तर हस्तमृग बहार तीन टायमाला आधीच प्रिव्हेंटिव्हली द्यायला पाहिजे.
राईट,
त्याच्यानंतर न्यूट्रिशन त्याच्या बॅक साईडला एका दमानं न्यूट्रिशन देऊ नका, त्याच्या मागं मागं द्या.
मागं मागं द्या,
त्यानंतर सेकंडरी न्यूट्रिशन द्या, जसं सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, हा वेळेत ज्याची वेळ तशी आहे त्यानुसार त्याला द्या.
त्याच्यानुसार काम केलं पाहिजे.
नाही तुम्ही काय करतो, शेतकरी काय करतो, आळशी आहे जरा, मी सरळ बोलतो आळशी आहे, एनपीके घेतो, मायक्रोन्यूट्रन घेतो, सेकंडरी घेतो, सगळं मिक्स करतो आणि नंतर त्याला कुठलं मिळून आलं, एनपीके भेटून राहिलं की कॅल्शियम भेटून राहिलं त्याला का न्यूट्रिशन भेटून, काहीच कळत नाही आणि त्याचे रिझल्ट थोडे तुम्हाला अपडाऊन झालेले दिसतात.
हा हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
तेच खतं तुम्हाला काय करायचे, तीन टाइम मध्ये करायचे, एनपीके वेगळं, न्यूट्रिशन वेगळं आणि सेकंडरी ग्रेड वेगळे.
बरोबर आहे.
बाकी मग याच्या पलीकडे हार्मोन्स आहेत, जसं अमिनो आहे, सीविड्स आहे, ह्या गोष्टी तर थोडं थोडं लागणारच आहे आपल्याला. पण बेस्ट आहे ना, म्हणजे त्याला मेन अन्नद्रव्य त्याला पुरवणं गरजेचं आहे. सर शेतकरी म्हणजे मी माझा एवढा दौरा आहे, मी बागा पण खूप मोठ्या म्हणजे तयार केलेला आहे, याच्यापेक्षा जास्त माल असणाऱ्या पण बागा माझ्यापाशी आहेत, पण अशी क्वालिटी नाही.
हम्म पाहिलं, बरोबर बरोबर आहे. आता याच्यातला आणखी एक प्रश्न असा आहे की बऱ्याच जणांना भेडसावणारा प्रश्न आहे, पण तो लिंबू वर्गीयमध्ये काम करतो जास्त करून, त्याला डिंक्या म्हणतात, काही ठिकाणी गमोसिस म्हणतात.
बरोबर.
हा काय प्रकार आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि त्याला काय काय करता येईल आपल्याला?
आणि याला सरळ सांगतो, डिंक हा शेतकरी तयार करतो.
बरोबर,
आता याचा सगळ्यात मोठा विषय आहे, शेतकरी कसा काय तयार करतो. आता बघा, याला आपण पूर्ण तुम्ही बेड वगैरे केलेले आहे, पूर्ण सिस्टम केलं, म्हणजे पहिला तुम्ही ड्रायनेजवर काम केलं, म्हणजे पाणी पूर्ण निचरा झाला पाहिजे.
राईट. पाणीचा निचरा झाला पाहिजे व्यवस्थित.
म्हणजे काय, मुळा सडणार नाही, डिंक आतमध्ये जाणार नाही.
हा, जाणार नाही
डिंक पूर्ण इकडे आहे, म्हणजे फायटोप्थोरा बुरशी सगळे इकडे आहे, पण तुम्हाला त्याला एंट्रीज करू द्यायची नाही.
संपूर्ण. बरोबर आहे,
मग तुम्ही काय करणार, म्हणजे चार झाडाला जर फायटोप्थोरा किंवा डिंक्याची लागण झालेली आहे, तुम्ही काय करा, चार झाडावर ट्रीटमेंट करता. आपल्याला ट्रीटमेंट अशी करायची का इथं आपला डिंक आलाच नाही पाहिजे, प्रिव्हेंटिव्हलीच ठेवायचं आहे.
बरोबर.
जसं मग काय करावं लागेल, ट्रायको द्यावं लागेल, अस्पर्जुना ट्वेंटी सेव्हन द्यावं लागेल, किंवा त्या पलीकडे आपल्याला अजून आणखीन काही बुरशीनाशक आहे ते आपल्याला मेंटेन करावं लागेल.
प्रिव्हेंटिव्ह, हम्म
हा झाला प्रिव्हेंटिव्ह विषय.
प्रिव्हेंटिव्ह मध्ये
आल्यानंतर तुम्ही कितीही करा त्याला, तुमच्याकडून कव्हर करता का चार पाच वर्ष जातात, शं झिरो व्हायला पण झिरो तरी होणार नाही तो.
तर तो बरोबर आहे, तरी होणार नाही, तो शिरलेला असतो.
आणि पाण्याचं मॅनेजमेंट सगळ्यात महत्वाचं आहे, फायटोप्थोरा आणि पाण्याचं.
बरोबर आहे.
आणि
आता तुम्ही मला पाण्याचाच प्रश्न विचारला, त्या संबंधित माझा आणखी एक प्रश्न आहे. आता आपल्या झाडावर पूर्ण लोड आहे, बरोबर.
बरोबर
आता मी मध्ये काही फ्लोनी पण पाणी द्यायचा प्रयत्न केलाय, कारण शेत तसं नाही खालीवर असल्यामुळं, पण तरी मी त्याच्यामध्ये काही याचा पाठ केलाय आणि त्या पाटातून पाणी सोडतोय.
बरोबर बरोबर.
हे कितपत गरजेचं आहे का नाही, का आपलं ठिबकचंच पाणी ठीक राहील?
बघा बघा कसं आहे माहिती आहे का, तुम्ही प्रॅक्टिसेस कसं करता.
बरोबर,
आता तुम्ही जर इथे कंटिन्यू फ्लोनं पाणी दिलं असेल तर इथं मुळा झालेला आहे, पण तुम्ही कंटिन्यू ड्रीप न केलं असेल त्याच भागात पाणी मुळा ऍक्टिव्हेट झालेलं आहे.
हां हां, ॲक्टिवेट जाता, बरोबर आहे, राईट,
तुम्ही काय करायला पाहिजे, त्याच भागात पाणी वाढवून द्यायचं आहे ड्रिपचं.
बरोबर.
आता कसं वापसा चांगला होतोय, तुमचा एरिया चांगला आहे, सगळीकडे खुल्लं आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर त्याला ज्या ठिकाणी मुळा तयार झालेला आहे त्याच ठिकाणी जर पाणी दिलं तर चांगल्या प्रकारे ड्रिपचं जर देतोय म्हटलं आजच्या कंडिशनला तर आज टेम्परेचर बत्तीस पस्तीस पर्यंत जाते जवळपास, बत्तीस पस्तीस, बरोबर.
वापसा चांगला होतोय आता. बरोबर आहे. हां. हो, बत्तीस तेहतीस पर्यंत जाते सध्या
तर तेहतीसच्या हिशोबाने आपल्याला पाणी द्यायला पर डेचा हिशोब जर दीडशे लिटर पाणी जायला पाहिजे याला, म्हणजे झाडाला जो लोड आहे त्यानुसार पर डे दीडशे लिटर ड्रिपने जायला पाहिजे.
झाडाला. हां.
जर आठ लिटरचा ड्रिपर आहे तुमचा, आठ एक चोवीस, चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस, म्हणजे पन्नास लिटर जवळपास तासाला जातोय, बरोबर आहे.
हो, तासाला जाते. बरोबर.
तीन तास जर तुम्ही डेली पाणी दिलं ना, किंवा मग एक काम करायचं सहा तास द्यायचं, तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी जर पाणी दिलं ना, तुमचं आरामशीर तुमचं पाण्याचं भागून जाईल.
तर हां
आता फ्लड इरिगेशन मध्ये काय आहे माहिती आहे का, फ्लड इरिगेशन मध्ये आपण खूप मोठ्या मुळा एरिया मोठा करतो पाण्याचा, कालांतराने छोटा करतो.
हा पूर्ण बरोबर.
मग मग इथल्या मुळा काय करतात, सुकायला लागतात, कारण याला नंतर काही भेटणार नाही.
बरोबर आहे. थांबून जातं पूर्णपणे,
मग इथे पण तुमचा हा मुळा सुकल्यानंतर इथे पण फायटोप्थोराचा रोल तयार होतो.
तयार होतो,
म्हणजे बघा फायटोप्थोरा कोणा तयार केला, आपणच केलेला आहे, म्हणून त्याची विशिष्ट जागा आखून घ्या, त्याच भागात त्याला न्यूट्रिशन, त्याच भागात त्याला सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, जेणेकरून पूर्ण झाडाला मिळेल.
आपणच तयार केला. हम्म. सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे त्या त्या गोष्टीतच त्या, त्या जागेवर त्याच्या कायमची सवय ठेवायची, त्या जा सवय बदलायची नाही. त्या पाणी द्यायची असेल, खतं द्यायची असेल, त्याला त्याच भागातून गेलं पाहिजे.
बदलायचीच नाही,
इकडे जरी गेलं तरी उद्या त्याचा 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 काही संपर्क आला नाही पाहिजे.
येणार नाही. दुसरा सगळ्यात मोठा विषय बघा, सरांनी हा इंडो इस्रायल टाईपचा बाग तयार केलेला आहे, पॅटर्न व्यवस्थित आहे. सर फक्त एवढंच म्हणणं आहे की हा पॅटर्न भारी जमीनवाल्यांनी करू नये बघा, नाहीतर काय होतं, सरांनी लावलाय आपण पण तोच लावायचा.
हां, बरोबर आहे.
कारण काय होतं, भारी जमिनीमध्ये, कसदार जमिनीमध्ये काय होतं, झाड खूप मोठं होतं तयार, आणि त्याच्यामध्ये बघा ना आमच्या बेल्ट मधला दहा बाय वीसच्या बघा नव्वद टक्के फेल आहे, कारण काळी माती पंधरा फुटापर्यंत, वीस फुटापर्यंत, दहा फुटापर्यंत पाणी असं निघत नाही शेतात सर तीन तीन महिन्यातून, म्हणजे सुकत नाही तीन तीन महिने जमीन.
खूप मोठं होतं. बरोबर आहे. बरोबर आहे. मग बरोबर आहे.
अशा जमिनीमध्ये दहा बाय वीसची लागवड करू नये.
नाही,
अशा ठिकाणी करा जिथे निचरा शंभर टक्के, सरांची जमीन म्हणजे कमीत कमी मातीची आहे, शंभर टक्के निचरावाली जमीन आहे, अशा ठिकाणी तुम्ही दहा बाय वीसची लागवड करू शकता, पण फुल मॅनेजमेंट असणं गरजेचं आहे, नाहीतर फक्त केलेलं आहे आणि आपण रेग्युलर शेती करतोय तर जमणार नाही.
पूर्ण निसरायची माझे. बरोबर आहे. नाही, मी लावायच्या अगोदर जवळजवळ म्हणजे आता सहा वर्षापूर्वी माझी लागवड झाली, पाच ते सहा वर्षापूर्वीची.
बरोबर
आणि मग त्यावेळेस मी पूर्ण अभ्यास केला, जमिनीचा अभ्यास केला, हवामानाचा अभ्यास केला, आपल्या झाडांच्या संख्येचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर हे अंतर आपण चॉईस केलं. कारण की आपलं अंतर खूप महत्त्वाचं ठरतं कोणत्याही बागेमध्ये.
बरोबर
अगदी काही लागवडी फार दोन फुटापासून आहेत आणि काही चाळीस फुटापर्यंत अंतर पण लागवड आहेत.
बरोबर
परंतु ते पीक कोणतं घेताय आणि कशा पद्धतीने तुम्ही योजना राबवताय त्याच्यावर डिपेंड पडतं की आपल्याला ते करायचं का नाही. आणि मी सुद्धा शेतकऱ्यांना माझ्या अनुभवाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जसे मी पहिल्यांदा विचारतो, ते म्हणजे आपलं संत्रा लावायचा आहे, त्या माझा पहिला प्रश्न असतो तुमची जमीन कशी आहे, मध्यम आहे का, हलकी आहे का, भारी आहे का, चिकट आहे का, आणखी काही प्रकारची आहे का, चुनखडीयुक्त आहे, या सगळे प्रश्न विचारल्यानंतर त्याला आपण सजेशन पुढचं करतो का तुला हे पीक करणं शक्य आहे किंवा हे अंतर घेणं गरजेचं आहे.
बरोबर
कारण की आपण काय मोगम सांगण्याकरता मग ते आपण म्हणायचं लाव बारा बाय बारा, लाव चौदा बाय चौदा, पण त्याचा त्याचा बॅकग्राऊंड, त्याच्या जमिनीचं आपल्याला काही माहीतच नसेल किंवा त्यालाही त्याचा कल्पना नसेल तर त्याचं पूर्णपणे बाग काय होतो पुन्हा फेल जाण्याची शक्यता असते. त्याच्याकरता आपण त्या शेतकऱ्यांकडून पूर्ण इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यानंतरच आपण काम करत असतो.
तर नक्कीच सर. आणि कसं आहे माहिती आहे का, हे जे लागवड केलेली आहे हे तिला नियोजनात्मक झाली तरच ते सक्सेस होईल.
बरोबर आहे,
आणि इथे बघा आपण आपल्या एरियामध्ये पाच वर्ष सहा वर्षानंतर बाग घेतो, झाड खूप मोठं होऊ देतं. इथे तसं करत नाही, तिसऱ्या वर्षाला बाग घेतात आणि बाग एक मी म्हणतो ना पंधरा वर्षात जरी बाग गेली तिने जर कोट्या रुपये देऊन गेली ना तर काही प्रॉब्लेम नाही ना. आपण एवढा मोठ्या पंचवीस तीस वर्षापासून बागा राबून ठेवून आलो आणि आपल्याला गेल्या तीन चार वर्षापासून असं म्हणा की उत्पन्न असं म्हणजे बोटावर मोजत उत्पन्न होणार, आपला घरदार पण चालून काही काही तर कर्जबाजारी झाले याच याच्यामागे.
बरोबर आहे.
आपण माझं म्हणणं आहे की तुम्ही लागवड करताय ना तर वेळेत करा, वेळेत त्याचं उत्पन्न घ्या, काढून फेका ना पंधरा वर्षात नवीन बाग लावा.
सरांच्या वाक्याशी मी अतिशय सहमत आहे. कारण की बऱ्याचदा होतंय काय, आता पूर्वीसारखं नाही राहिलं, मुलांनी लावलं आणि तिचा आजोबा आजोबांनी लावलं आणि मुलांनी खाल्लं. आता आपल्यालाच लावायचं ना, आपल्याला लगेच खायचंय, म्हणून आपल्याला वाट पाहायला वेळ नाही.
बस बस बस
आणि त्याच्याबरोबर नैसर्गिक आपत्ती, म्हणजे एखाद्या वर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती आली, येऊ नये अशी, पण कदाचित आली, गारात झाल्या, वादळच झालं, झाडं उन्मळून पडली, तर तुमचं जे मोठं अंतर असून ते काही उपयोग होणार नाही. त्याच्याकरता मा अंतराचा विचार करणं आणि आपल्याला कमी जागेमध्ये टनेज कसा काढता येईल त्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. आता माझा हा पूर्ण दहा एकरचा प्लॉट आहे आणि माझी एक अपेक्षा आहे फक्त एखाद्या वर्षी का एक कोटी रुपये झाले का आपलं सगळं पैसे फिटले, याच्यापर्यंत पैसे होऊ नाहीत नाही हो.
सर पोचले सर तुम्ही, सरांनी शब्दातून मांडलं पण आज कोटीच्या लेवलला पोचले तुम्ही.
पण ह्या बऱ्याचदा काय होतं, सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, बऱ्याच जणांना काय होतं, शेतकरी जर म्हणला माझे एवढे पैसे होणार आहे, आता होणारे शेतकरी अगदी शंभरात दोन पाच असतात आणि बाकीचे होत नाही.
बरोबर बरोबर.
मग ते बाकीचे पंच्याण्णव लोक काय म्हणतात, काही फेका आणतात.
नाही बरोबर.
परंतु ऍक्च्युअली आपण ग्राउंड लेवलवर काम करतो आणि ग्राउंड लेवलवर काम करत असताना आपलं टार्गेट असतं एक एक वर्ष नाही, दुसऱ्या वर्ष नाही, तिसरं, एकदा पाच वर्ष एक जरी पूर्ण बागेचा तेवढा जर आपला उच्चांक गाठला ना तर नंतरच्या काळात बाग आपला फेल गेला, पर बाग काढून जरी टाकायची वेळ आली तरी आपण त्याच्यामध्ये समाधान राहायचा प्रयत्न करत असतो.
हम्म.
कारण संत्रा हे पीक असं आहे का ते दरवर्षी तुम्हाला काही सारखे पैसे देऊ शकत नाही, पण दोन तीन वर्षांनी एक झटका होत असतो की अचानक बाजार वाढणे, भरपूर पैसे होऊन जाणे, अशा अनेक घटना करतात.
नाही बरोबर बरोबर.
माझ्याकडे एक, मी स्वतः नर्सरी धारक आहे आणि एका शेतकऱ्याला मी असेच एक रोप दिलं होतं, एक आठशे रोपं दिले, आठशे पंचवीस रोपं दिले आणि एक वर्षी त्याचे आठशे झाडं पूर्णपणे बाहेर जडले तर त्याचे आठशे झाडं सदोतीस लाखाला विकले गेले. दोन एकर बाग कितीला? सदोतीस लाखाला विकला गेला.
सदोतीस लाखाला
तो इतका खुश झाला, मला त्यांनी फोन केला की सर असंच झालं, एवढे एवढे माझे पैसे आहेत, आता फार माझा बाग निघून गेला तरी मला काही तिथं काळजी नाही, जमिनीचे पैसे निघाले, जमिनीचे दुप्पट पैसे निघून गेले.
बरोबर आहे, जमीन जमिनीचेच पैसे निघाल त्याचे. <laughs> हा बरोबर
म्हणजे अशा घटना घडत असतात आणि खूप बरं वाटतं की आपल्याला आपल्या भागातली माहीत असते, परंतु आपण आपल्या भागाव्यतिरिक्त फिरत नाही. आता माझ्या सुद्धा नर्सरी असल्यामुळं मी अनेक शेतकऱ्यांशी जोडलो गेलो, पण सरांसारखे माझी एवढी कॅपॅसिटी आहे, फार जिल्हा सोडून राज्य सोडून दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं, त्यांना मार्गदर्शन करायचं, त्यांना त्या गोष्टी समजून सांगायच्या. परंतु खरंच कौतुकाची गोष्ट आहे की शेती क्षेत्रासाठी झटणारे कमी खूप कमी लोक असतात. अगदी त्यांना किती पगार द्या, कितीही काम करा, परंतु शेती क्षेत्र म्हणलं का प्रत्यक्ष फील्डवर यावं लागतं.
बरोबर.
कारण तुम्ही ऑफिसमध्ये पाहून सांगू शकत नाही संत्राचा बाग कसा आहे, तुम्हाला प्रत्यक्ष बागेत यावं लागतंय.
सर तुम्ही ऑफिसचा विषय काढला, माझं सर मी जवळपास Soil testing lab, motor testing lab सगळं उभं केलेलं आहे.
बरोबर आहे.
मी आजपर्यंत माझ्या ऑफिसमध्ये दोन तास कंटिन्यू बसलेलो नाही.
बरोबर आहे. आणि हेच हां
आणि एवढं मोठं करून ठेवलंय सर. आता जवळपास सहा स्टाफ मेन काम करतात, एक लॅब असिस्टंट आणि एक लॅब मेन कोर्स करतात, आता आठ स्टाफ बसलेला आहे माझा.
बरोबर,
मी त्यांना आज आजपर्यंत मेन फॉलोअप घेतला नाही की मी बसून बसलोय त्यांच्याकडे आणि केलंय. ऍक्च्युली माझं काम मातीमध्ये आहे आणि मला करमत नाही सर.
मातीमध्ये आहे.
मी जर समजा एक दोन दिवस जरी फील्डवर नाही गेलो, मला करमत नाही ते.
बरोबर आहे.
हे एक नशा झाली आहे मला.
नाही, ही नवनिर्मिती आहे.
हा
याच्यात शेतीमध्ये अगदी आता खूप मोठे उद्योजक असतील काय असतील यांचे पुस्तकी ज्ञान तितकेसे काम करत नाही. इथं प्रॅक्टिकली इथं मला दिवसातून दोनदा सकाळ चालू संध्याकाळ चालू ना तरी मला बदल दिसतो. आता समजा ह्या बागेत आलो मी, मी काल हे फळ पाहिलं आज हे फळ पाहिलं, शंभर टक्के बदल असणार आहे.
बरोबर.
हे पुस्तकातून मला समजू शकत नाही.
विषयच नाही सर. नाही सर, नाही नाही सर.
म्हणून तुम्हाला प्रॅक्टिकली शेतीमध्ये जाणं, तिथं वर्क करणं आणि त्या सगळ्या झाडाच्या पाहून समजून घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतर शेती करणं गरजेचं आहे.
बरोबर
म्हणून अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. आणि सरांचं मी खूप खूप आभारी आहे की आमच्या शेतापर्यंत पोहोचले. ते आमच्या भागात बऱ्याच शेतकऱ्यांशी संलग्न आहेत, त्यांना मार्गदर्शन करतात, त्यांना अतिशय चांगले म्हणजे अगदी त्यांनी पिवळे पडलेले बागा असतील, काही खराब व्हायला लागलेले बागा असतील, पुन्हा असे हिरवेगार केलेत आणि त्या बाग कसा आहे तुम्हाला प्रत्यक्ष बागेत यावं लागते.
सर. तुम्ही ऑफिसचा विषय काढला. माझं सर मी जवळपास soil testing lab, motor testing lab सगळं उभं केलेलं आहे.
बरोबर आहे.
मी आजपर्यंत माझ्या ऑफिसमध्ये दोन तास कंटिन्यू बसलेलो नाही आणि एवढं मोठं करून ठेवलंय सर.
बरोबर आहे. आणि हेच हां
आता जवळपास सहा स्टाफ मेन काम करतात, एक लॅब असिस्टंट आणि एक लॅब मेन कोर्स करतात, आता आठ स्टाफ बसलेला आहे माझा.
बरोबर,
मी त्यांना आज आजपर्यंत मेन फॉलोअप घेतला नाही की मी बसून बसलोय त्यांच्याकडे आणि केलंय. ऍक्च्युली माझं काम मातीमध्ये आहे आणि मला करमत नाही सर.
मातीमध्ये आहे.
मी जर समजा एक दोन दिवस जरी फील्डवर नाही गेलो, मला करमत नाही ते.
बरोबर आहे.
हे एक नशा झाली आहे मला.
नाही, ही नवनिर्मिती आहे.
हा
याच्यात शेतीमध्ये अगदी आता खूप मोठे उद्योजक असतील काय असतील यांचे पुस्तकी ज्ञान तितकेसे काम करत नाही. इथं प्रॅक्टिकली इथं मला दिवसातून दोनदा सकाळ चालू संध्याकाळ चालू ना तरी मला बदल दिसतो. आता समजा ह्या बागेत आलो मी, मी काल हे फळ पाहिलं आज हे फळ पाहिलं, शंभर टक्के बदल असणार आहे.
बरोबर.
हे पुस्तकातून मला समजू शकत नाही.
विषयच नाही सर. नाही सर, नाही नाही सर.
म्हणून तुम्हाला प्रॅक्टिकली शेतीमध्ये जाणं, तिथं वर्क करणं आणि त्या सगळ्या झाडाच्या पाहून समजून घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतर शेती करणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणून अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. आणि सरांचं मी खूप खूप आभारी आहे की आमच्या शेतापर्यंत पोहोचले. ते आमच्या भागात बऱ्याच शेतकऱ्यांशी संलग्न आहेत, त्यांना मार्गदर्शन करतात, त्यांना अतिशय चांगले म्हणजे अगदी त्यांनी पिवळे पडलेले बागा असतील, काही खराब व्हायला लागलेले बागा असतील, पुन्हा असे हिरवेगार केलेत आणि त्या शेतकऱ्यांना पुन्हा प्रगती पथावर आणलंय. कदाचित त्यांचा उद्देश खूप चांगला आहे, पैशाचा पण विषय नाही, परंतु गेलेले बागा त्यांनी पुन्हा उभे केलेत आणि शेतकऱ्यांना त्यांनी आत्मविश्वास निर्माण केला, तुम्ही करा आणि त्या बागांचे यावर्षी खूप चांगले पैसे येणार आहेत. आणि ते बागाचे पैसे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत की खराब झालेल्या बागा सरांनी कशा उपलब्ध करून दिल्या शेतकऱ्यांसाठी आणि त्याचा नेमकी शेतकऱ्यांना कसा फायदा झाला. म्हणून तायवड सरांना मी इथून पुढच्या काळासाठी सुद्धा शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो, कारण की त्यांना खूप मोठी ही चळवळ उभी केलेली आहे संत्रा शेतीसाठीची आणि ही चळवळ आपल्याला सर अशीच पुढे न्यायची आहे, शेतकऱ्यांमध्ये जागृती करायची आहे. कारण तुमच्या भागामध्ये रामदेव बाबांचा मला वाटतं एक हे झालेला आहे, हा आणखी गडकरी साहेबांचा मला वाटतं त्यांचा हा तोच आहे का, त्यांच्यातलाच कोणतरी आमच्याकडे येऊन गेला, बाग विचारून पण गेला आपल्याकडे.
उभा केलेला आहे तो तो तोच आहे तो. हा बरोबर बरोबर.
म्हणजे हे ज्या गोष्टी आहेत आता चांगले दिवस पुन्हा येणार आहेत. मधले चार पाच वर्ष संत्रा शेतकऱ्यांसाठी खराब गेले होते, वातावरण असेल, जास्त पाऊस असेल, त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात बागांचं नुकसान झालं. पण आता मागच्या वर्षी पुन्हा पुन्हा एकदा नवीन उमेद शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे आणि त्याला तुम्ही जागृत ठेवायचं काम तुम्ही करायचं आहे आता इथून पुढच्या काळात. आम्ही तर आमच्या कामं करणार आहेत, परंतु तुम्ही आत्मविश्वास निर्माण करायचं काम शेतकऱ्यांमध्ये करायचं आहे आणि नवीन शेतकरी कसे उभे राहते यासाठी आम्हाला नक्कीच तुम्ही मार्गदर्शन करा आणि आमचंही तुम्हाला सहकार्य असेल अनेक शेतकरी जोडून देण्यासाठी आणि त्यांना आपण पुढे घेऊन जाण्यासाठीचं.
नक्कीच सर, नक्कीच सर. तुम्ही हवामानाचं बोलले. बघा शेतकरी मित्रांनो, एक दोन मिनिटाचा टॉपिक घेतोय. शेतकरी मित्रांनो, हवामान आपल्या हातात नाही, बरोबर आहे? पाऊस आपल्या हातात आहे का?
बरोबर आहे, बरोबर नाही
पण ज्या गोष्टी आपल्या हातात आहे त्या आपण शंभर टक्के करायला पाहिजे. आज यावर्षी आमच्या आंब्या बहाराची भरपूर प्रमाणात घट झाली. माझ्या पण काही बागा कमी जास्त घडल्या, पण शेवट आम्ही काही ना काही माल घेतलेला आहे त्याच्यामध्ये.
घेतलेलं आहे, बरोबर,
पण काही शेतकरी असे आहे का शंभर टन माल होता सर, अक्षरशः सांगायला थोडंसं दुःख वाटतं, पाच आणि सहा टन माल तोडला शेवट त्यांनी.
शंभर टक्के बरोबर आहे, मला माहिती आहे.
म्हणजे जे चाळीस पन्नास लाखाची बाग त्यांनी दोन लाख, अडीच लाख, तीन लाख त्याला खर्च पण निघाला नाही सर.
निघाला नाही खर्च,
हा हा अतिवृष्टीमुळे झालेला आहे. पण त्याच्या आधी त्यांनी जर प्रिव्हेंटिव्हली त्याच्यावरती एन पी के किंवा त्याचं ताकद वाढवली असते किंवा कल्चरवर डिपेंड काम काम केलं असतं, एरेशन जमीन वाढवलं असतं, नाही शंभर म्हणजे म्हणजे नाही शंभर टन, कमीत कमी पन्नास टन तर त्याच्या त्यांच्या हातात आला असता.
शंभर टक्के बरोबर,
आणि आपले आता या वर्षाचे भाव, आता सध्याचे भाव आता सध्या पन्नास पंचावन्न आंब्याचे भाव आहे आणि पन्नास टन जरी वाचला असता तर पंचवीस लाख रुपये त्याच्या हातात पडले. दोन लाख कोटी आणि पंचवीस लाख कोटी, दहा पटचा फरक पडला असता.
बरोबर आहे,
सर माझं म्हणणं शेतकऱ्यांना एवढंच आहे, तुम्ही कुठलंही नियोजन करताना ते व्यवस्थित नियोजन करा, जेणेकरून तुम्हाला असे वर्ष जर पडले म्हणजे जर दुष्काळी वर्ष पडले तर तुमचं उत्पन्नात थोडाफार फरक होईल, पण उत्पन्न तुम्हाला येईल. म्हणजे असे एकदम दुष्काळात ग्रस्त जाणार काम पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, दादांशी भेटून एकदम आनंद झाला, कारण मी आतापर्यंत माझे तुम्ही व्हिडिओ बघितले की सगळे मी केलेलं आहे, सगळं जे सांगतोय तुम्हाला की मी असं डेव्हलप केलेलं आहे किंवा ऍक्च्युली जे बाग अशी होती मी बाग अशी काढली किंवा म्हणजे सव्वा एकरामध्ये नऊ लाखाचा बाग विकला. पहिल्यांदा असा काही व्हिडिओ बनवला आहे आपण. आणि सरांचा अनुभव पण खूप दांडगा आहे, कारण स्वतः नर्सरी धारक आहे, स्वतः स्वतःची कलम बनवून स्वतः शेतात शेतात लावली आहे. त्याच्यानंतर याची डेव्हलपमेंट अशी केली आहे, सगळं न्यूट्रिशन बॅलन्स केलं. मी आताच आल्याबरोबर त्यांनी सांगितलं मला, सर मी हे न्यूट्रिशन सोडलंय, हे न्यूट्रिशन केलंय, दोन महिन्यात प्रॅक्टिस माझी अशी झालेली आहे. तरी पण मला बोलावलं, एवढी सुंदर बाग असून पण मला बोलावलं. सर बोलले याच्यामध्ये अजून काय ऍड करता येईल. मी आल्यानंतर त्यांना म्हटलं एक्सलंट बाग आहे. सत्तर सरांची बाग जर आज विचार केला तर पैशामध्ये जर ऐंशी नव्वद लाख रुपयाच्या जवळपास सत्तर ते ऐंशी लाख तर शंभर टक्के सरांचे येणार. सरांना तरी वाटतंय, मला मार्केट भाव माहिती आहे काय आहे, पण सरांना वाटते की सर म्हणतात एक कोटी, कोटीच्या लेवलला आजच पोहोचलेले आहे सर. असंच आपण कोटी नाही, याच्याला एक कोटीला कोटी लावू अजून, तेव्हा <laughs> असं जेव्हा पोहोचू ना तेव्हा आपल्याला आपलं बघा कोटी भाव आपल्या हातात नाहीये, पण फळं आपण याच्या डबल कसं काढता येईल याच्यावर लक्ष देऊया.
बरोबर आहे. नाही, पैसे हा गौण विषय शेवटी. आमचा उद्देश असा असतो की चांगल्या क्वालिटीचा माल काढला ना, भले आपले पैसे किती कमी हो किंवा जास्त हो, पण आपल्याला फळाका समाधान वाटलं पाहिजे, हा हे फळ आपण एक नंबर क्वालिटीचं काढले. कारण हे फळ आपल्याला दुसऱ्याला विकल्यानंतर त्याला खाल्लेच आहे, पण आपला खाताना सुद्धा ते समाधान भेटलं पाहिजे की एक नंबर क्वालिटीचा माल आपण काढलाय. पैसे पण नंतर आपल्याला भेटेल न भेटेल तो नंतरचा भाग राहिला.
परंतु आपण पैशाची अपेक्षा ठेवणं गरजेचंच आहे, कारण की शेती शेती करतोय आणि त्याच्या जीव त्याच्या जीवावरतीच उत्पन्न सगळं घर चाललं असतं.
नाही सर, शेतीला बिझनेस म्हणूनच करावं लागेल तरच परवडणार.
हो, तरच ते अ, पुढच्या काळात जाणार आहे. म्हणून अ, खूप खूप धन्यवाद सर तुमचे, आपल्या इथपर्यंत पोहोचलात आणि आपले विचार मला सांगितले, माझ्या बागेविषयीचे सांग तुमच्या सगळ्या कल्पना मला अ, व्यक्त केल्या, तर त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद सर. माझं मिशन असंच राहील. मी पहिला टप्पा गाठलेला आहे. आपण स्वतःची soil testing lab, leaf testing lab, root testing lab, पाणी परीक्षांची लॅब आपण उभे केलेली आहे मोर्शीला. सर, तुमच्या शेतकऱ्यांना काही अडचण आली तर आम्हाला थेट कॉन्टॅक्ट करा. आम्ही त्यांच्या मातीमधला असो की पाण्यामधला असो का रूटमधला असो, हा आपण क्लिअर करून देऊ विषय. आणि ही मिशन आपल्याला इथंच थांबवायचं नाही. याच्या पुढचं मिशन आपलं खूप मोठं आहे की जे शेत संत्रा शेतकरी थोडा याच्यामध्ये म्हणजे भावामध्ये तरी समोर जाईल, त्याला उत्पन्नामध्ये तरी ठीकठाक राहील, तर भावामध्ये आपला समोर नाही जाईल.
बरोबर.
थोडा प्रोजेक्ट आपण तयार केलेले आहेत, तर प्रोजेक्टला अप्रूव्हल आला ना, इथून म्हणजे दोन हजार तीस असं वाटतंय मला की त्या प्रोजेक्टपर्यंत पोहोचून जाऊ. आपल्याला हा प्रोजेक्ट शेतकऱ्यां थ्रूच करायचा आहे, कारण मी बाकी क्षेत्रात गेलो पण मला तिथून फीडबॅक मिळाला नाही.
बरोबर आहे.
आणि थोडं शेतकऱ्यांबद्दल पाहण्या दृष्टिकोन बाकीच्यांचा पण तसा नाही आहे, म्हणजे तिथे प्रोजेक्टला देईल बा, शेतकऱ्याचा प्रोजेक्ट आहे, हा कसा करेल काय करेल, याच्यामध्ये विश्वास कमी आहे समोरच्या व्यक्तींना.
हम्म.
त्यामुळे आपल्याला उभा करून दाखवायचा सर हा. आणि याला लागत खूप मोठी नाही आहे सर, म्हणजे जेव्हा हा उभे होईल ना तेव्हा त्यांना कळेल का आपण सोबत असतो तर आपल्याला चार पैसे जास्त वाचले असते.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या संत्राविषयक सक्सेस व्हिडिओ पाहण्याकरिता बघा आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.